ASHTI तालुक्यातील धानोरा येथील छत्रपती शिवाजी महाराज अंगणमध्ये विद्यार्थ्यांचा निरोप समारंभ मोठ्या उत्साहात संपन्न करण्यात आला. या प्रसंगी माजी सरपंच देविदास उदावंत, ग्रामपंचायत सदस्य राहुल शेळके तसंच सर्व पालक उपस्थित होते. या प्रसंगी रेश्मा मॅडम आणि पूनम मॅडम यांनी कार्यक्रम यशस्वीतेसाठी विशेष परिश्रम घेतले. पालकांनी रेश्मा मॅडम आणि पूनम मॅडम यांनी मुलांवर केलेल्या सुसंस्काराबद्दल त्यांच्या कार्याचा गौरव केला. चिमुकल्या विद्यार्थ्यांना पुष्प देऊन त्यांचा सत्कार करून निरोप समारंभ संपन्न झाला. Tejwarta प्रतिनिधी सय्यद रिजवान, धानोरा, ASHTI.
गावातील छत्रपती शिवाजी महाराज अंगणवाडी क्रमांक 3 या रेश्मा मॅडमनी आणि पूनमनी दोघींनी पण अतिउत्कृष्ट काम केलेलं आहे. सगळ्या विद्यार्थ्यांचं आणि शाळेचा आज तालुक्यामध्ये बोलबाला आहे, सगळीकडे चर्चा आहे. असंच काम तिने पुढं पण करावं याच्यासाठी शुभेच्छा. थांब.
अहो पूर्ण घाला ना, पडते कसं आहे, डायरेक्ट गाळ्यात द्यायची. तसे ते कसं वाटतं ते पंचघात.
इकडे येऊन उभा राहा.
आयुष बोलला नव्हता ना तू?
बोलू द्या ना आयुष.
आयुष बोल ना दोन शब्द.
बोला दोन शब्द.
तुला जे काय वाटतं
दोन शब्द बोल ना. तुला काय वाटलं अंगणवाडीमध्ये काय शिकला तू सांग ना. मग असं असतं
अंगणवाडीमध्ये किती अडवणी.
आज निरोप समारंभ असल्यामुळे तर आम्ही जे पहिलीला जाणारे पॅरेंट्स आहेत त्यांचा आम्ही छोटा सत्कार ठेवलेला आहे. तर मी हिना मॅडमला अशी विनंती करते की त्यांनी त्यांचा सत्कार स्वीकारावा. त्यांचा सत्कार आमच्या पूनम मॅडम करतात. पूनम मॅडम सगळेच घेऊ आता. नारळ द्या.
झालं.
हो या गावचे स्टुडंट पण, मुलगी पण आहे आणि स्टुडंट पण होते. रेश्मा शेळके मॅडमला मी लहानपणापासून पाहते आणि तुमचे जी खूप प्रगती दिसते मला. मी फक्त ऐकून आहे की मुलं असे घडताय, मुलं तसे घडताय, मुलं खूप चांगली प्रगती चाललेली आहे. आमच्या शाळा अंगणवाडीत आम्ही ज्या ठिकाणी सर्व्हिस करते त्या ठिकाणी एवढी प्रगती नाही आहे आणि त्यामध्ये रेश्मा मॅडमचं मला खूप चांगलं म्हणजे योगदान वाटतंय. त्यामध्ये तुमचे मुलं चांगले घडताय, ॲक्टिव्हिटीमध्ये राबवलं जात आहे आणि ज्या काही नवीन मुली आलेल्या आहेत सगळ्या मुली अंगणवाडीमध्ये खूप छान काम करताय. असं कोणत्याही अंगणवाडीमध्ये होत नाहीये.
तालुका लेवलवर, जिल्हा लेवलवर पारितोषिक सुद्धा भेटलं जातं. आणि मला असं वाटतं की आपली शाळा जी काही अंगणवाडी असेल राज्यामध्ये प्रथम यावी. हे तर मी रेश्मा मॅडमला शुभेच्छा देते की त्यांनी त्यांची अंगणवाडी एवढी मोठी करावी की राज्यामध्ये प्रथम क्रमांक निर्माण करावा. आणि अजून हे लहान मूल घडवायचं सोपं काम नसतं, एकदम चिखलाचा गोळा असतो. पॅरेंट्स लोक मुलाला पाठवून देतात, त्या मुलाला रेष ओढण्यापासून त्याच्या हाताला धरण्यापासून सगळं मॅडम लोकांना काम करावं लागत असतं. आणि जितकी त्यांची प्रगती होत जाते आणि तितकंच पालकांचं योगदान असतं. शाळेत जेवढं घडवलं जातं तितकंच पालकांनी घरी लक्ष देणं खूप गरजेचं आहे. हे मुलं इतके शार्प माइंडेड चालतात की खूपच चांगले चालतात. त्याप्रमाणे रेश्मा मॅडमनी खूप छान काम केलं आणि करून घेतलंय. मी बऱ्याच पॅरेंट्स लोकांना आता विचारलं तर पॅरेंट्स लोक मला म्हटले स्पेशल thank you madam तुमचं, की पॅरेंट्सने मला सांगितलं की आमचे मुलं इंग्लिश बोलायला लागलेत मॅडम आणि त्यांच्यात तेवढी प्रगती झाली आहे. म्हणजे रेश्मा मॅडमचं काम खूप छान आहे तुमच्यावर. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवते. धन्यवाद.
पहिल्यांदा thank you Reshma madam, कारण रेश्मा मॅडमनी पहिल्यापासून असं भरपूर कष्ट केले आणि मुलांना शिक्षण दिलं, मुलांना घडवलं, संस्कार दिले. जे मुलं शाळेत येत नव्हते त्यांना पण स्वतःहून बोलून घेतलं आणि कष्ट करून असं मुलांना इतकं छान घडवलं की त्यांचा पाय एकदम पक्का केला, जेणेकरून ते पुढच्या वाटचालीसाठी खंबीरपणे उभा राहतील. आणि रेश्मा मॅडमना मनापासून आम्ही सगळे पॅरेंट्स thank you म्हणतो, कारण त्यांच्यामुळे आमच्या मुलांना चांगले हे संस्कार भेटले आणि त्यांची अंगणवाडी पुरस्कार, बेस्ट अंगणवाडी पुरस्कार भेटावा म्हणून आम्ही त्यांच्या हे करतो, त्यांना अभिनंदन करतो. Best of luck Reshma madam. आणि त्यांच्या मम्मीनी पण चांगला आहार दिला मुलांना, असं की घरात जसं मुलं आवडीने खाते तसं शाळेत पण येऊन आवडीने खाऊ लागले. आयुष कायम रेश्मा मॅडमचे सांगत राहतो की Reshma madam best world of teacher येतं. Best of luck Reshma madam, thank you.
इथे निरोप समारंभासाठी जमलेलो आहोत.
आणि मला दोन शब्द बोलायचे झाले म्हटलं शाळेबद्दल तर शाळेला आमच्या मॅडम खूपच छान भेटलेल्या आहेत. त्यांनी सर्व मुलांची प्रगती केलेली आहे. माझी मुलगी तर 2 वर्षापासून इथं अंगणवाडीमध्ये आहे, पण आता पहिलीला पाठवू का नको असं वाटायला लागले, वाईट वाटायला लागले.
मम्मी नाही का आली?
आणि शेवटी बोलायचं झालंच म्हणजे सहवास सुटला तरी, सहवास सुटला तरी नातं संपत नाही, नातं संपत नाही. निरोप दिला तरी नातं तुटत नाही. असंच तुम्ही प्रेमाचं आणि आपुलकीचं नातं आमच्यासोबत कायम ठेवावं अशीच माझी इच्छा आहे. एवढं बोलून माझे दोन शब्द संपवते.
तुला काय वाटतं अंगणवाडी सोडून असं बोलायचं
मी शाळेत आल्यापासून मॅडम खूप छान शिकवतात.
मला उजळणी येते.
पिऊ, ए पिऊ, काय नाही.
तुम्ही बोला, बोल
तुला काय झालं?
बोल ना. तुला जे आठवतं मॅडम सांगितलं.
म्हणून मला हे वर्ग सोडून जायला, वर्ग सोडून वाईट वाटतंय.
बघ, तेच बोलायचं. मोठ्याने बोलायचं, मोठ्याने.
तुम्हा सर्वांना मोठ्याने. तुम्हा सर्वांना
माझे नाव
काय बोलू?
काय बोलू, कसं बोलू, काय बोलू, कसं बोलू सुचत नाही मला.
मोठ्याने बोल.
हे पाठीमाग आवाज न करू.
कसे दिवस निघून गेले कळलेच नाही मला. शाळा म्हणजे काय असते आज कळले मला. टूर इथून निघून गेला, सगळं आठवतंय मला.
आज आपल्या शाळेत
आज आपल्या शाळेचा आज अंगणवाडीचा शेवटचा दिवस आहे.
अंगणवाडी गेल्या वर्षापासून
गेल्या वर्षभरात आपण इथे
लेखन,
वाचन, लेखन, गायन, डान्स, खेळ
खेळ इत्यादींचा आनंद घेतला, इत्यादींचा आनंद घेतला.
इत्यादींचा आनंद घेतला.
आदरणीय मोठ्याने बोल.
आदरणीय रेश्मा मॅडमने आम्हाला खूप खूप छान शिकवले, म्हणून मी रेश्मा मॅडमचे आभार मानते.
हां, म्हणून मी त्यांचे त्यांचे आभार, धन्यवाद.
धन्यवाद.
छत्रपती शिवाजी महाराज अंगणवाडी क्रमांक 3 मध्ये 6 वर्ष कंप्लीट झालेल्या मुलांचा निरोप समारंभ सोहळा ठेवलेला आहे. तर आमच्या अंगणवाडीमध्ये मी सगळ्यात स्पेशल thank you म्हणजे आमच्या पेरेंट्स लोकांचे मानू शकते, कारण की कोणताही कार्यक्रम असो, कोणतीही ॲक्टिव्हिटी असो, ते सगळ्या मोठ्या संख्येने त्यामध्ये भाग घेत होते आणि कोणताही सण असो त्यामध्ये मुलांना व्यवस्थितपणे ते सजून धजून शाळेमध्ये पाठवत होते. त्यांचे मी शतशः आभारी आहे. प्लस आमचे 6 वर्षे कंप्लीट झालेले विद्यार्थी एवढे ॲक्टिव्ह विद्यार्थी आहेत, त्यांना आपण जसं शिकवतो तसं ते घडत असतात. आमच्या अंगणवाडीमध्ये प्रवेश देऊ म्हणजे काय म्हणतात त्याला, कट करा जाण्याची. विशेष म्हणजे वाईट पण खूप वाटतंय आणि चांगलं बी खूप वाटतंय, कारण की हे एवढे हुशार विद्यार्थी तर पुढे जाऊन त्यांना खूप काही घडवायचंय, खूप काही घडवणार, आजकालचा देश घडवणारे ते विद्यार्थी इथं. त्याच्यामुळं मी एवढंच सांगू इच्छिते की इथून पुढे जसे आम्हाला सपोर्ट केला पॅरेंट्स लोकांनी, तसं मुलांकडे तुम्ही इथून पुढे बी लक्ष द्या, कारण की तुम्ही जेवढं त्या मुलांकडे लक्ष देता तेवढं ते चांगलं घडणार येतं. कारण की ते जेवढं शाळेत शिकतात आणि घरी गेल्यावर तुम्ही त्यांच्याकडे लक्ष नाही दिलं तर ते शिकणार बी नाहीत. जेवढं शाळेत शिकणार आहे तेवढं ते कॅप्चर करणार आहेत. तुम्ही जास्त त्यांना जास्त अजून शिकवलं तर ते अजून जास्त भर पडणार त्यांच्या शिक्षणामध्ये. त्यामुळे मी पेरेंट्स लोकांचे अजून धन्यवाद मानू शकते की कारण की मला इथून पुढे खूप प्रमाणे त्यांनी सपोर्ट केलेला आहे. प्रत्येक कार्यक्रमाला त्यांनी सपोर्ट केल्यामुळे माझ्या प्रत्येक कार्यक्रमाला खूप मोठी शोभा आलेली आहे आणि प्रत्येक कार्यक्रम असा चांगल्या प्रकारे पार पडलेला आहे. बस एवढं बोलू शकते मी आता.
असं म्हणतात की माझं आयुष्य सगळं म्हणजे माझ्या लहान मुलांसाठीच आहे. तर ते खरंच मला पण म्हणजे ते इतकं, मी तर आले आता 6 महिने झाले मी जॉईन झालेले, पण मी त्यांचं आल्यापासून बघते ना तर त्या मुलांना एकदम जसं काय जसं स्वतःचेच मुलं आहेत इतका जीव लावतात आणि मनापासून तळमळीने शिकवतात आणि कशाचाच विचार करत नाहीत की बाबा आपण एवढं करताना हे खर्च करावं का ते खर्च करावं का. त्या डायरेक्ट म्हणतात की जे माझा पगार आहे ते मी सगळ्या ह्यांच्यासाठीच आहे, मुलांसाठीच आहे. असं काही नाही की बाबा म्हणजे स्वतःसाठी करते म्हणून. खरंच अशा शिक्षिका भेटायला ना नशीब लागतं. मला असं म्हणायचंय की बाबा खरंच आपलं सगळ्यांचंच नशीब आहे. आता मलाच अंगणवाडी भेटताना वाटायचं की बाबा कोणती भेटावं, मला 1 नंबरचीच भेटावं नाही तर 2 नंबरचीच भेटावं, असं माझी इच्छा होती वैयक्तिक. का तर माझ्या घरासमोरच होती, जवळच होती. पण मला असं आता वाटतं की मला बरं झालं ही अंगणवाडी भेटली की माझं नशीब आहे की मला रेश्मा मॅडमच्या हाताखाली सगळ्या गोष्टी बघायला भेटतात, अनुभवायला भेटतात, शिकायला भेटतायत. आणि कुणीच लहान मोठं नसतं, लहान असो किंवा मोठा असो त्याच्या बुद्धी आणि त्याचा मनाचा मोठेपणा जो आहे ना तो महत्वाचा असतो. आपण तर लहान मोठे. मला एवढंच म्हणायचं की सहवास सुटला तरी आपली सोबत संपणार नाही, सहवास सुटला तरी आपली सोबत संपणार नाही. आणि मोठं होऊन शिकण्याची जिद्द असली तर कितीही मोठे भरारी आपले मुलं घेणार आहेत. आणि मॅडम आता मॅडमला ही पिढी, हे विद्यार्थी जरी गेले तर आता दुसरे विद्यार्थी येणार आहेत, त्यांना पण मॅडम तसंच घडवणार आहेत. आणि एक मॅडमची एक गोष्ट मला आज अनुभवायला भेटली की मॅडमनी मुलांमध्ये फरक कधीच केला नाही की हा लहान घरचा आहे, हा मोठ्या घरचा आहे, तसं कधी केलं नाही. सगळ्यांना सारखं समान शिक्षण देतात आणि मुलांना पण इतकी मॅडमची आवड लागली की त्यांना सोडून जायचं म्हणजे असं म्हणजे पालकांना पण आणि मुलांना पण जड चाललंय. पण आता त्याला पर्याय नाही, कारण जावंच लागणार आहे मुलांना पहिली दुसरी, त्यांचं त्यांचं शिक्षण पुढचं त्यांना घ्यावंच लागणार आहे. एवढं बोलूनच थांबते मी, आणखी कुणी बोलावं.